विठुरायाच्या गजरात श्री क्षेत्र देऊर नगरीत भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी. हजारो भाविकांनी घेतले विठुरायाचे रांगेतून दर्शन. प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र देऊर येथे आज विठुरायांच्या गजरात भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी सोहळा साजरा झाला आहे. यावेळी देऊरसह परिसरातील गावातील हजारो भाविक ग्रामस्थांनी विठुरायाचे दर्शन घेतले. पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणी देवाची पूजा झाल्यानंतर सकाळी माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेऊन दिंडी काढून हा दिंडी सोहळा विठ्ठल मंदिर परिसरात दाखल झाला. यावेळी चालू वर्षात व्यसनमुक्त झालेल्या युवकांचा सत्कार विठ्ठल मंदिरात करण्यात आला. मागील वर्षांपासून आषाढी वारी दिवशी गावातील जो व्यक्ती व्यसनमुक्त होईल अशा युवकांचा सपत्नीक सत्कार करण्याचे काम येथील माऊली प्रासादिक मंडळ करत आहे. चालू वर्षातही हा उपक्रम राबवण्यात आलाय व भविष्यात जो कोणीही युवक व्यसनमुक्त होईल त्याला पुढील आषाढी एकादशी रोजी सन्मानित करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे. दुपारी गावातील रेडिओ स्टार हबप शांताराम दोरके, हबप बाळासाहेब कदम, हबप मोहनराव कदम यांचे संगीत भजन झाले. विठुरायाच्या दर्शनासाठी आज सकाळपासूनच मोठी गर्दी झाली होती. यावेळी भाविकांना खिचडी, लाडू, केळी वाटप करण्यात आले.
करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, बोलावा विठ्ठल जीवे भावे, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.